नातलगाला भेटण्यासाठी गावी आलेल्या एका 30 वर्षीय तरुणावर चांगलाच प्रसंग ओढवलाय. या तरुणाच्या मागे गावातलं कुत्रं लागलं. पळ काढल्यानंतर हा तरुण विहिरीमध्ये जाऊन पडला. विहिरीमध्ये 2 दिवस आणि 2 रात्री एका दोरीला लटकून राहिला. मिळालेल्या माहितीनुसार जालना येथून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पिशोर गावात नातेवाईकांना भेटण्यासाठी एक 30 वर्षीय तरुण पोहोचला होता. गावात प्रवेश करताच त्याच्या मागे मोकाट कुत्रं लागलं. कुत्र्यांपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी तरुणानं पळ काढला खरा, पण तो चुकून एका खोल भूमिगत विहिरीमध्ये जाऊन पडला. पीडित तरुण विहिरीला लागून असलेल्या दोरीला धरून राहिला. विहिरीला लटकत त्यानं 2 दिवस आणि 2 रात्री उपाशी राहून काढल्या. या कालावधीमध्ये तो मदतीसाठी अनेकदा ओरडा करत होता, पण विहीर निर्मनुष्य ठिकाणी असल्यानं त्याच्या मदतीला कुणी आलं नाही. याशिवाय विहीर खूप खोल असल्यानं त्याचा आवाज बाहेर पोहोचलाच नाही. विहिरीच्या दोरीला लटकून तरुणानं 2 दिवस कसेबसे काढले. शेवटी तिसऱ्या दिवशी मोहळ शोधण्यासाठी काही जण त्या निर्मनुष्य ठिकाणी आले. त्यांना तरुणाचा आवाज आला. पुढे गावकरी आणि पोलिसांच्या मदतीनं त्या तरुणाला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं. संदीप घटकवडे असं विहिरीमध्ये पडलेल्या तरुणाचं नाव आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.